तुकडे तर त्यासाठी हे चपात्या धुवून घेतल्या आणि मिक्सरमध्ये किंवा हाताने बारीक करून घेऊ शकता, मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा हाताने. तर हे बारीक करून घेतलेले आहेत. इथं कांदा कट केलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मोहरी. मोहरी छान तडतडली का जिरे, शेंगदाणे. शेंगदाणे भाजूनच घेतलेले आहेत आधीच मी. कांदा आणि लसूण, लसूण कुटून घेतलेला होता. आणि जिरी, मोहरी, कांदा हे छान परतून घ्यायचं आहे. टाकलेला आहे कढीपत्ता. तेलामध्ये छान हे सगळं परतून घ्यायचं आहे. टाकलेला आहे, बारीक केले आणि मीठ टाकून घेतलेलं आहे त्यामध्ये. हे छान परतलेलं आहे. यामध्ये आता हळद टाकून घेते आणि लाल मिरची पावडर, चटणी यामध्ये तुकडे टाकून घेते. टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो टाका. केले आहे आणि परत आपल्याला वरून थोडीशी टाकायची आहे. आता तुकडे टाकून घेते. नुसार मीठ पण टाकलेलं आहे आणि छान आता हे मिक्स करून घेते. खूप छान लागतात असे साधे सिंपल तुकडे खायला. तर ज्वारीच्या दोन भाकरी बनवलेल्या आहेत, गवारीच्या शेंगा, सकाळची भाजी आहे करते भाजी आहे, गरम भाकरी बनवलेल्या आहेत ज्वारीच्या आणि गवारीच्या शेंगा बनवलेल्या आहेत हिरव्या मिरचीच्या भाकरी झाल्यावर. आणि तुकडे चपात्या राहिलेल्या होत्या तर त्याचे तुकडे बनवले. तर गरमागरम आता तुकडे खाऊन घ्यायचे आधी. आता तुकडे हे तयार झालेले आहेत. पुरसारी कोथिंबीर टाकून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. खूपच छान झालेले आहे तुकडे. या गरमागरम तुकडे खायला चपातीचे.